अभिमानानं सांगतो, दोन राष्ट्र धर्म सांभाळणारे, दोन Hindu धर्म सांभाळणाऱ्या संस्था अभिमानानं उभ्या माझ्या दोन पंचायतीमध्ये आहे. आणि एक पंचायत जी Sanatan Sanstha उभी आहे ती माझी बांदिवडे, ज्या भागात मी राहतो त्या बांदिवडे ग्रामपंचायतीमध्ये आहे. आणि दुसरी संस्था परमपूज्य स्वामींची ही कुंडई पंचायतीमध्ये आहे. आपण एवढंच इथं म्हणणार की खरंच या दोन्ही संस्थांच्या परमपूज्याने एक वेगळेपण गोव्याला देण्याचा प्रयत्न केला आहे. गोव्याला Hindu धर्माचा प्रसार करण्यासाठी प्रवृत्त केलं आहे. माझा मनापासून या संस्थेला पाठिंबा आहे. आज आपल्याला पुढं जायचं आहे आणि एकत्रित Hindu राष्ट्रासाठी प्रयत्न करायचा आहे.
गोवा के माननीय ऊर्जा मंत्री श्री सुदिन ढवळीकर जी हमें संबोधित करेंगे. आप महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष अर्थात मगोप के वरिष्ठ और अनुभवी नेता हैं. आप सदैव गोमंतक की संस्कृति, परंपरा और धार्मिक प्रतिष्ठान के संरक्षण पर जोर देते हैं. आप गोवा की सामाजिक, सांस्कृतिक और आर्थिक प्रगति के लिए निरंतर कार्यरत हैं. मैं आपसे अनुरोध करता हूं कि आप हम सभी को संबोधित करें.
व्यासपीठाला विनम्र वंदन करतो. तुम्हा सगळ्यांना विनम्र अभिवादन करतो आणि सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या निमित्तानं आणि आजच्या या सुंदर अशा सोहळ्याच्या उद्घाटन समारंभाला माझ्याबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांचा जन्मदिवस आम्ही ह्या तीन दिवसात साजरा करतो, ते परमपूज्य डॉक्टर जयंत आठवले, ज्यांनी गोव्याला सदोदित मार्गदर्शन केलं.
आम्हा सगळ्या Hindu धर्मीय लोकांना, सनातनी लोकांना एकत्रित केलं ते परमपूज्य पद्मश्री ब्रह्मेशानंद स्वामीजी, आमचे गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, व्यासपीठावर असलेले केंद्रीय मंत्री श्री श्रीपाद नाईक, गोव्याचे मंत्री आणि माझे विधानसभेतील सहकारी श्रीयुत फळदेसाई, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष दामू नाईक, परमपूज्य श्री देवकीनंद ठाकूर, आताच इथं उपस्थिती लावलेले परमपूज्य श्री दर्शन, माझ्याबरोबर उपस्थित असलेले इतर सन्माननीय व्यासपीठावरती अतिथी, माझ्यासमोर बसलेले सगळे सन्माननीय अतिथी, Hindu राष्ट्रप्रेमी, सनातन धर्मप्रेमी बंधू भगिनी आणि मित्रपरिवार, खरंच एक आगळा वेगळा सोहळा सनातन संस्थेनं आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून तीन दिवस इथं साजरा करण्याचं ठरवलं आहे. आज सनातन संस्थेला पंचवीस वर्ष पण पूर्ण होतात. मला अभिमान आहे की माझ्याच मतदारसंघामध्ये मी आज जवळजवळ सव्वीस वर्ष आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये आहे आणि अभिमानानं सांगतो, दोन राष्ट्र धर्म सांभाळणारे, दोन Hindu धर्म सांभाळणाऱ्या संस्था अभिमानानं उभ्या माझ्या दोन पंचायतीमध्ये आहे आणि एक पंचायत जी Sanatan Sanstha उभी आहे ती माझी बांदिवडे, ज्या भागात मी राहतो त्या बांदिवडे ग्रामपंचायतीमध्ये आहे आणि दुसरी संस्था परमपूज्य स्वामींची ही कुंडई पंचायतीमध्ये आहे. आपण एवढंच इथं म्हणणार की खरंच या दोन्ही संस्थांच्या परमपूज्याने एक वेगळेपण गोव्याला देण्याचा प्रयत्न केला आहे. गोव्याला Hindu धर्माचा प्रसार करण्यासाठी प्रवृत्त केलं आहे आणि त्याचा सार्थ अभिमान आम्हा गोवेकरांना तर असणारच, पण सबंध भारतातील प्रत्येक नागरिकाला असला पाहिजे.
परशुराम की इस पावन भूमि गोवा में Sanatan Sanstha जिस प्रकार के आध्यात्मिक चेतना को जागृत करने का दिव्य कार्य कर रहे हैं, वह अत्यंत सराहनीय है. हमारी यह गोवा की दिव्य भूमि का गौरवशाली इतिहास रहा है. इसे लगभग चार सौ पचास वर्षों तक विदेशी संस्कृति के आक्रमण को सफलतापूर्वक रोककर हमारी सनातन संस्कृति की रक्षा की है. आज Sanatan Sanstha उसी गौरवशाली इतिहास को पुनर्जीवित करने का महत्वपूर्ण काम आपके साथ आगे बढ़ रही है. यह मेरे लिए सौभाग्य की बात है. मी आधीच म्हटलं, खरंच मी अभिमानानं म्हणतो, कारण राष्ट्र जर पुढं जायचं असेल तर सबंध धर्मातील लोकांना एकत्रित येण्याचं कार्य आपल्याला करायला पाहिजे आणि ह्याच माध्यमातून सं आमची ही संस्था कार्यरत आहे. आज मला पण अभिमान आहे की गेली सव्वीस वर्ष मी आमदार म्हणून एकाच पार्टीमध्ये आहे. इथं दोन आमदार आहेत आमच्याबरोबर आणि आमचे केंद्रीय मंत्री आहेत, ते पण एकाच पार्टीमध्ये आहेत, कारण ते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आणि मी मगो पक्षामध्ये आहे. कारण गोव्यात पंचवीस वर्ष एकाच पार्टीमध्ये राहणे हे सुद्धा खूप कठीण काम असतं. आणि हा सगळा जो हे आहे, हे सगळं Sanatan Sanstha आणि आमच्या तपोभूमीतील जे दैवी मठ आहे त्यातून आम्हाला हे मिळालेलं आहे. याचसाठी माझा मनापासून या संस्थेला पाठिंबा आहे. आज आपल्याला पुढं जायचं आहे आणि एकत्रित Hindu राष्ट्रासाठी प्रयत्न करायचा आहे आणि असं झालं तरच योग्य मार्गानं आम्ही कार्यरत आहोत असं आम्ही म्हणू शकू. मगोच्या माध्यमातून हा प्रवास सुखकर होत चालला आहे आणि तो होणार ह्याबद्दल शंका नाही आहे. मी परमपूज्य डॉक्टर आठवलेला देवाकडे एवढंच मागेन की त्यांना उदंड आयुष्य आरोग्य देऊन आमच्याकडून चांग त्यांचं चांगलं मार्गदर्शन देऊन आमच्याकडून चांगलं काम करून त्यांनी घ्यावं असं नमूद करतो. आणि मला मुद्दाम या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला बोलावलं त्याबद्दल मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द आवरते घेतो.
जयतु जयतु Hindu राष्ट्रम, जयतु जयतु Hindu राष्ट्रम.